पक्षामध्ये रोजच प्रवेश होत आहेत. मातोश्रीचा परिसर गर्दीने गजबजून जातोय. ही गर्दी नाही तर लढणाऱ्या सैनिकांची संघटना आणि हे सैन्य आहे. हळूहळू सगळ्यांना लक्षात आलंय भाजप किती गद्दार आणि ढोंगी आहे. uddhav thackeray यांची भाजपवरती टीका. भाजप बाळासाहेबांना सोयीनुसार वापरतं, सर्वांना बाळासाहेबांसमोर नतमस्तक व्हावंच लागतं, किशोरी पेडणेकर यांची प्रतिक्रिया. दुचाकी जाळल्याच्या संशयावरून केलेल्या मारहाणीत तरुणाचा मृत्यू. आठ दिवसांपूर्वी झालेल्या मारहाणीनंतर तरुणावर सुरू होते उपचार. आरोपींना अटक केल्याशिवाय आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचं मयताच्या नातेवाईकांचं म्हणणं. बीडमध्ये अजित पवारांच्या ताफ्यातील गाडीनं दुचाकी स्वाराला उडवलं. अपघातात दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती. ताफ्यातील सुरक्षा रक्षकही जखमी झाल्याची माहिती. भाजपकडे नेते नाहीत म्हणून त्यांना बाळासाहेब लागतात. स्मृतीस्थळाचं राजकारण कोणीही करू नये. मी ज्योतिषी नाही पण तुम्हाला सांगते, फोडाफोडी सुरू झालीय असं किशोरी पेडणेकर म्हणाल्या. काँग्रेसमध्ये मनसेला सोबत घेण्यावरून मतभेद झाले आहेत. मुंबई महानगरपालिकेसाठी काँग्रेसनं एकटं लढणार असं सांगितलं होतं. नंतर शरद पवार राष्ट्रवादी पक्षासोबत आमची आघाडीची बोलणी सुरू असल्याचं ते म्हणाले होते. मनसेसोबत जाणार नसल्याचंही वर्षा गायकवाड यांनी सांगितलं होतं. आता मात्र काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मनसेसोबत जुळवून घेण्याचे संकेत दिले आहेत. बंगळुरू एटीएम व्हॅन दरोड्या प्रकरणी मोठी update आली आहे. बंगळुरू पोलिसांनी दरोड्यातील आरोपींना अटक केली आहे. एटीएम व्हॅनवर दरोडा टाकून सात करोडोंची रक्कम त्यांनी लांपास केली होती. आरोपींकडून सात करोडपैकी पाच करोड शहात्तर लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे. आमची महाविकास आघाडी अद्याप अभेद्य आहे. महाविकास आघाडीमधील फूट रोखण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. स्वीकृत नगरसेवक पदाचं काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला आश्वासन दिलं आहे असं माजी आमदार बाळ माने यांनी म्हटलंय. पुण्यातील कचरा वेचक अंजू माने यांना कचरा वेचताना दहा लाख रुपये असलेली बॅग सापडली. त्यांनी कोणताही मोह न करता ती रक्कम परत केली आहे. तीन पिढ्यांपासून स्वच्छतेच्या कामात गुंतलेल्या अंजू माने यांचा प्रामाणिकपणा कौतुकास पात्र ठरलाय. सांगलीत भरदिवसा गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. सांगलीच्या येडे निपाणी इथं अर्जुन थोरात यांच्यावरती पाच गोळ्या झाडल्या गेल्यात. भरदिवसा गोळीबारानं खळबळ उडाली आहे.